स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि त्याच्या अंतर्गत असणाऱ्या पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच घोषित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने पुणे जिल्हा परिषद आणि त्याच्या अंतर्गत आंबेगाव पंचायत समितीकरता या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी काम पाहतोय. आंबेगाव तालुक्यामध्ये पुणे जिल्हा परिषदेसाठी पाच निवडणूक विभाग, ज्याला आपण जिल्हा परिषद गट म्हणतोय, आणि आंबेगाव पंचायत समितीसाठी या गटातील प्रत्येक गटासाठीचे दोन पंचायत समिती गट, याप्रमाणे दहा गणासाठी या ठिकाणी सदस्यांच्या नियुक्तीसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. उद्या सोळा जानेवारीपासून ते एकवीस जानेवारीपर्यंत या ठिकाणी या दोन्ही गट किंवा गण याच्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांकडून विहित पद्धतीनं नामनिर्देशन पत्रांची स्वीकृती तहसील कार्यालय घोडेगाव या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यासाठी ही जी काही निवडणूक आहे ही शांततेत आणि सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न या ठिकाणी प्रशासन करतंय. नुकतीच राजकीय पक्षांची देखील या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. वर्तमानपत्राच्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी देखील आम्ही या ठिकाणी संवाद साधतोय आणि ही निवडणूक जास्तीत जास्त मतदारांपर्यंत घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी प्रशासन प्रयत्न करतोय. एकवीस तारखेपर्यंत या ठिकाणी इच्छुक उमेदवारांना त्यांचे नामनिर्देशन पत्र सादर करता येईल. बावीस जानेवारीला दाखल केलेल्या सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी याच ठिकाणी करण्यात येणार आहे आणि सत्तावीस जानेवारीला दुपारी तीन पर्यंत या ठिकाणी माघारीची मुदत असणार आहे. सत्तावीस जानेवारीला दुपारी साडेतीन वाजेनंतर प्रत्यक्षात निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना निवडणूक चिन्हांचं वाटप केलं जाईल आणि सत्तावीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी संध्याकाळी साडेपाच पर्यंत या ठिकाणी उमेदवारांना त्यांचा प्रचार करण्यासाठी मुभा असणार आहे. दिनांक पाच फेब्रुवारीला सकाळी साडेसात वाजल्यापासून या ठिकाणी या संपूर्ण गट आणि गणातील मतदारांना आपापल्या निश्चित केलेल्या मतदान केंद्रावर मतदानाचा आपला हक्क बजावता येणार आहे. त्याच्यासाठी प्रशासनाची पूर्वतयारी झालेली आहे. या कालावधीमध्ये उमेदवारांना योग्यरित्या मार्गदर्शन करून ही निवडणूक निपक्षपातीपणे आणि निर्भय वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे.
या निवडणुकीच्या अनुषंगाने काही प्रतिबंधात्मक कारवाई केली का?
प्रतिबंधात्मक कारवाई कसं आहे की प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीच्या अगोदर या ठिकाणी जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक मतदारसंघामध्ये असतात की ज्यांच्यावर मागच्या काही कालखंडामध्ये वेगवेगळ्या कायद्यांखाली त्याच्यामध्ये कारवाई झालेली आहे, तर अशा सर्व व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई म्हणजे जसं चॅप्टर केसेस त्यांच्या सादर करणं, त्यांच्याकडून काही बॉन्ड लिहून घेणं, जे लोक काही तुमच्या अवैध मद्य किंवा गावठी दारू वगैरे याच्याशी याच्याशी निगडीत असतील तर एक्साईज डिपार्टमेंटच्या माध्यमातून अशा लोकांवर प्रशासनाची करडी नजर आहे. त्यांच्याकडून देखील जास्तीत जास्त बंदपत्र घेऊन त्यांचा या निवडणुकीपासून म्हणजे कुठल्याही अवैध किंवा चुकीचं काम त्यांच्याकडून या ठिकाणी समाजामध्ये होणार नाही आणि त्यांच्याकडून मतदारांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता प्रशासन या ठिकाणी घेत.